आता या कृतीमध्ये आपल्याला मुलांना अक्षर व शब्द कार्ड द्यायचे आहेत. तर मी यातील काही मी स्वतः बनवलेले हस्तलिखित काही शब्द कार्ड आहेत, तर ते शब्द कार्ड आता मी ह्या मुलींना देणार आहे आणि त्यांच्याकडनं मी वाचन करून घेणार आहे. हां, चला प्रत्येकीने आपापला शब्द वाचून दाखवा.
रंग, कमल, गंगा, झेंडू, विळा, मका.
हो. छान, अगदी बरोबर. तर या कृतीतून आपले कोणते उद्दिष्ट साध्य होते? तर या कृतीतून मुलांची शब्दसंपत्ती वाढते आणि मुलांचा आत्मविश्वास वाढतो.